तुझा नि माझा मानाचा सण, ओंजळीत टाकी आनंदाचे क्षण. लेऊनी सौभाग्य नावाचे तुझ्या, प्रेमाचा वर्षाव पिंगा घालितो माझ्या. लाल भडक कुंकू भाळी उठून दिसे, हळद बाजूला पिवळी आकर्षक जोडी असे. जमलोय साऱ्या जणी या गोड सणाच्या दिवशी, ओसंडून वाहे चेहऱ्यावर आनंदाच्या राशी. सवाष्णाचा वाण सौभाग्याचं लेणं, तिळासोबत गुळाचा गोडवाही घेणं. लगबग हळदी कुंकवाची सौभाग्यवती आल्या घरा, सोहळा हा साजरा करू मनी दरवळो आनंद सारा.
सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदैवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर्य यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ॐ रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदनं कंथा टोपीच माला दंडक मंडलुदर कट्यांकर रक्षक त्रैगुण्यपालक त्रैलोक्य विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावतार धारक पाहि माम पाहि माम पाहि माम. आता करूया प्रार्थना. जय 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 अघहरणा परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदा यतिवर्या जय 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 पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडधीशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजनताराया अनंतरूपे नटला.
नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना makarsankranti च्या खूप खूप शुभेच्छा. येणारी मकर संक्रांत तुमच्या जीवनामध्ये तिळाचा तिळाचा खुसखुशीतपणा, त्याचप्रमाणे गुळाचा गोडवा घेऊन येवो अशी श्री स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजची मकर संक्रांतीचा दिवस आम्ही कसा साजरा केला हे तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेली आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप छान वाटेल. आमच्या भागामध्ये आम्ही ज्या पद्धतीने हळदी कुंकूचं किंवा हे सुगड पूजन करत असतो हे तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत शेअर केलंय. तर चला आता तुम्हाला एक छान देवा देवीच्या ठिकाणी नेते आणि त्या ठिकाणी आपण आई भगवतीला सुगट पूजनाचं दान करूया.
भारतामध्ये मकर संक्रांतीला वाण देण्याची पद्धत असते. मग वाण कशाचा द्यायचा याच्या पद्धती पूर्वी पार ठरलेल्या आहेत. आपण थोडा वेगळा विचार करू. वाण का व कशासाठी द्यायचं आणि कधी द्यायचं हे पण महत्त्वाचंच नाही का? सूर्याचा मकर राशीमध्ये या दिवशी प्रवेश होतो, म्हणून या सणाला मकर संक्रांत असे नाव पडले. तिळगुळ खायला सुरुवात केली जाते ते याच दिवसापासून, ज्यामुळे भरपूर प्रमाणात कॅल्शियम मिळतं. स्त्रिया एकमेकींना ह्या दिवशी हळदी कुंकू देतात. पेरू, तीळ, गूळ, वटाणा, हरभरा, ओंबी, ऊस या मोसमामध्ये उपलब्ध असणाऱ्या फळांच्या व अन्नधान्याचा वापर यात केला जातो. हिवाळ्यामध्ये कमी औषधींचा वापर आणि चांगल्या दर्जेच्या फळभाज्या, पालेभाज्या मिळतात, त्याचा आहारात प्रामुख्याने समावेश व्हावा याच दृष्टीने ही परंपरा पडलेली आहे. त्याचा संबंध आहारशास्त्राशी देखील येतो. आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वपूर्ण बदल, शरीराला ऊर्जा देणारे घटक आपल्या आहारात समावेश व्हावा म्हणून सणवार या निमित्ताने का होईना या पद्धती आपल्या पूर्वज पूर्वजांनी आपल्याला लावून दिलेल्या आहेत आणि याविषयीची बंधने देखील आपल्याला घातली गेली. कारण निदान भगवंताच्या किंवा भीतीपोटी, देवाच्या भीतीपोटी किंवा धर्माच्या भीतीपोटी का होईना हे जे नियम आहे ते आपण पाळू आणि या नियमाचे जे सकारात्मक गोष्टी आहेत ते आपल्याला आपल्या शरीराला या माध्यमातून मिळत जातील. पण आता मकर संक्रांतीचे स्वरूप आपल्याला कालांतराने बदलत बदलते दिसत आहेत आणि त्याचा परिणाम आपल्या आसपासच्या वातावरणावर देखील होत आहे. याची दखल आपल्या मनाला पुसटशी होत नाही याची प्रकर्षाने खंत वाटते. हळदी कुंकवाच्या निमित्ताने वेगवेगळ्या प्रत्येकीच्या घरी कार्यक्रमाचे आयोजन केले जाते आणि एकमेकांना प्लास्टिकची भांडी, खेळणी अशा वस्तू ज्याचं फार मूल्य मोल नाही, दैनंदिन जीवनात त्याचा फार उपयोगही पडत नाही, त्याची आवश्यकताही नसते, अशा उगाच पडून राहणाऱ्या वस्तू दिल्या जातात. थोडे दिवस त्या घरात पडून पडून राहतात आणि नंतर प्लास्टिक कचऱ्यात फेकून दिल्या जातो. परिणामी आपल्या पर्यावरणावर त्याचा दुष्परिणाम होतो.
भारतीय संस्कृतीनुसार पृथ्वीला वसुंधरा म्हटल्या गेला. वसुंधरा म्हणजे एक स्त्री आहे. मग माते समान असणाऱ्या या सर्वांच्या कल्याण करणारी जगतजननीला आपण काय वाण द्यावा याचा विचार करूयात. तिचा आशीर्वाद मिळावा, तिचं आरोग्य चांगलं राहावं, तिच्या लेकरांनाही आरोग्यदायी वातावरण मिळावं यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. या वर्षीचा हळदी कुंकू कार्यक्रमाचे स्वरूप बदलायला हवं. सर्वांनी एकत्र येऊन समाज उपयोगी कार्यक्रम, स्त्री सक्षमीकरण, अर्थस्वावलंबन, समाज विकसित बाबींचा विचार करणं ही आजच्या काळाची गरज आहे. प्लास्टिकचा कचरा घरात आणून तो बाहेर फेकावा, अवतीभवती घाण निर्माण करावी, आरोग्यास धोका निर्माण करावा असं न करता समाजातील गरजूंना मदत करणे, वेगवेगळ्या विषयांवर जनजागृती मोहीम राबवता येईल. संस्कृती आणि समाजहित जोपासून सण उत्सव साजरे करणे म्हणजे संस्कार योग्य वाण म्हणजेच वारसा. मग तो पुढे मग तो कशाचा असावा, विचारांचा, संस्कृतीचा, नैतिकतेचा की सामाजिक चळवळ बनावी आणि हा प्रयत्न आपण स्वतःपासून याची सुरुवात प्रत्येकीने करावी. त्यामुळे या मकर संक्रांतीच्या वेळीस हळदी कुंकवामध्ये आपल्या पर्यावरणाला घातक किंवा आपल्या वसुंधरेला घातक अशा वसुंधरेला दुष्परिणाम, वसुंधरेवर दुष्परिणाम होईल अशा वस्तू न देता काहीतरी योग्य वस्तू देऊन त्याचप्रमाणे स्त्रियांचं सबलीकरण होईल अशा माध्यमातून काहीतरी कार्यक्रम राबवून हळदी कुंकवाचा आपला वारसा पुढे नेऊयात.
माझा बंद कर.
तर या मकर संक्रांतीच्या निमित्ताने मी दोन शब्द जे मला माझ्या मनाला वाटलेत आणि कुठेतरी हे योग्य असे मार्गदर्शन वाचनामध्ये आले ते या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत शेअर केलेले आहेत. आशा करते तुम्हाला यातलं मत किंवा यातले विचार आवडले असतील, कारण इथून पुढे हा जो काळ आहे हा स्त्रियांच्या सबलीकरणाचा आहे, स्त्रियांच्या स सक्षमीकरणाचा आहे. त्यामुळे स्त्रियांनी एकमेकींना धरून पुढे कसं जायचं याचा विचार करून आपले येणारे हळदी कुंकू आपण आयोजित केले पाहिजेत.
मॉडर्न बाया वाण द्यायसाठी पण त्यांना गाडी लागते.
तर जास्त बोलून गेले असं वाटत असेल तुम्हाला, पण एक विचार या संक्रांतीच्या निमित्ताने तुमच्यापर्यंत पोहोचवते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, आपण छान सुगड पूजन केलं, उंबरठा पूजन केलं आणि संक्रांतीचे जे काही पूजन आहे ते संपूर्ण आटपून आम्ही निघालो आहे देवी आईला म्हणजे आई भगवतीला, रेणुका मातेला वाण द्यायला.
बल्लाळ देवी हे संस्थान अमडापूर या गावी चिखली तालुका, बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यामध्ये स्थित असून अतिशय प्रसिद्ध आणि जागृत देवीचं मंदिर आहे. पुरातन काळातील पाण्यावर तरंगणाऱ्या विटा, या विटांपासून बनलेलं हे मंदिर आहे अशी इथे मान्यता आहे. आणि मन हा मंडपात आपल्या मंदिराचा सभामंडप आहे. अतिशय भव्य आणि अतिशय सुशोभित असा सभामंडप आहे. आता हे आहे मंदिराचं दालन आणि तुम्हाला गर्दी दिसत असेल संक्रांतीची, कारण या दिवशी या भागामध्ये बरेच दूरदूरच्या सुवासिनी स्त्रिया आई भगवतीला, रेणुका मातेला म्हणजेच बल्लाळ देवीला वाण देण्यासाठी सुगड त्यांना सुगडाचं हळदी कुंकू सुगडाचं वाण देण्यासाठी या मंदिरामध्ये आवर्जून येत असतात. आम्ही राहण्याच्या ठिकाणापासून हे मंदिर चौदा ते पंधरा किलोमीटर अंतरावर आहे, पण तरी दरवर्षी आम्ही या ठिकाणी वाण द्यायला येत असतो. तर हे बघा, तुम्हाला मुखवटा दिसत असेल हा बल्लाळ देवीचा, म्हणजे रेणुका माता मातेचा तांदळा तांदळा स्वरूप ही देवी आहे. आणि जे तुम्हाला मूर्तीचं जे रूप दिसत आहे, जी सिंहासनाधिष्ठित आहे, ती देवी या या देवीने राक्षसाचा वध केला होता, तिचं प्रतिकात्मक रूप या ठिकाणी दाखवलेलं आहे. आणि रेणुका मातेचा शेजारी तांदळा आहे. अतिशय सुसज्ज अवस्थेत असलेलं हे मंदिर आणि मंदिराचा अतिशय प्रसन्न असा गाभारा, त्याचप्रमाणे आई भगवतीचा मुखवटा तुम्ही बघत असाल. पुरातन काळापासून ज्या स्थितीमध्ये ही देवी होती त्याच स्थितीमध्ये देवीची मूर्ती आजपर्यंत आहे. आणि आत्ता काही एक ते दीड वर्षापूर्वी या तांदळाच्या म्हणजे रेणुका आईच्या मुखवट्यावरील संपूर्ण शेंदुराची जी पूर्ण शेंदुराचा जो पूर्ण मुखवटा होता तो आपोआप गळून पडला आणि त्यातील देवीच आई भगवतीचं रूप जे मूळ रूप आहे ते साक्षात संपूर्ण जगासमोर प्रकट झाले. तर या ठिकाणी आम्ही आई भगवतीला हळदी कुंकू सुगडाचं वाण देऊन बसलो आहेत आणि आमच्या भागामध्ये देवीच्या मंदिरामध्ये एकमेकींना वाण देण्याची पद्धत आहे. काही जणी सुगडाचं वाण देतात, काही आता आपण ज्या पद्धतीने सांगितल्या हि हिवाळ्यामध्ये मिळणाऱ्या ज्या ऋतुभाज्या असतात किंवा फळं असतात त्यांचं वाण दिलं जातं. अशा पद्धतीने आम्ही सगळ्यांनी एकमेकींना वाण दिला. कोणी सुगडाचं वाण दिलं, कोणी जे आपलं वाण सामान असतं त्याचं वाण दिलं. एकमेकींचं हसत खेळत आनंदात एकमेकींच्या गमतीजमती करण्यात आजचा हा संक्रांतीचा दिवस घालवला. आपल्या पूर्वजांनी खरंच किती छान सण आपल्याला लावून दिलेले आहेत आणि प्रत्येक सणाच्या मागे असलेलं त्याचं वैज्ञानिक कारण, त्याची वैज्ञानिक विशेषता हे त्या सणाला विशेष महत्त्व प्राप्त करून देतं. त्यामुळे आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या हिंदू धर्मसंस शास्त्रामध्ये, आपल्या धर्मामध्ये जे काही सणवार असतात ते आपण अगदी योग्यरित्या आवर्जून त्यातलं शास्त्रशुद्धपणा जाणून, सगळी माहिती आपण जाणून घेऊन की हे का करतात, कशासाठी करतात, त्याची कारणमीमांसा तपासून प्रत्येक सण हे साजरे केले पाहिजे. कारण जर आपण व्यवस्थितपणे आज आपण सण साजरे केले तर आपली येणारी पिढी आपला हा जो ही जी परंपरा आहे, आपला हा जो पूर्वजांनी आपल्याला दिलेला अमूल्य असा वारसा आहे तो पुढे नेईल. आणि जर का त्यांनी प्रत आपल्या घरामध्ये आपण हे सण सा साजरे केले, आपली संस्कृती जपली, तर हा आपल्या पूर्वजांचा अमूल्य अमूल्य असा ठेवा आपण आपल्या पुढच्या संस्कृती प पुढच्या पिढीपर्यंत जसाच्या तसा आपण पोहोचवू शकू. तर आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक. चला आता पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.